शहरातील संगीत साधना कराओके क्लबतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी मिलन सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. हिंदू धर्मातील पारंपरिक सणांची परंपरा जपण्याच्या उद्देशाने आयोजित या कार्यक्रमात क्लबचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सोहळ्यात गीत, संगीत, नृत्य आणि फराळाच्या माध्यमातून सर्वांनी मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर क्लबचे संचालक चंद्रकांत पोपट यांनी सादर केलेल्या “जय जय शिवशंकर” आणि “खैके पान बनारसवाला” या लोकप्रिय गीतांवर क्लबच्या सदस्यांनी अप्रतिम नृत्य सादर करून रंगतदार वातावरण निर्माण केले. उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात या सादरीकरणांचा आनंद घेतला. दिवाळी मिलनचे आणखी एक आकर्षण म्हणजे स्वादिष्ट पारंपरिक फराळ. सर्व सदस्यांनी एकत्र बसून फराळाचा आस्वाद घेत सणाचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमादरम्यान क्लबची काळजीवाहक कोमल कमलेश जसापाना हिला भावपूर्ण निरोप देण्यात आला. गेल्या दोन वर्षांपासून क्लबची जबाबदारी सांभाळताना कोमलने क्लबच्या सर्व सदस्यांशी एक घट्ट भावनिक नातं जोडलं होतं. निरोप समारंभात भावना व्यक्त करताना तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. तिचा निरोप समारंभ अतिशय भावनिक वातावरणात पार पडला. क्लबचे संचालक चंद्रकांत पोपट यांच्या हस्ते रामनामाचा दुपट्टा घेऊन कोमलचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला कोमलचे आई वडील श्रीमती सोना आणि श्री कमलेश जासापाणा तसेच बहीण कुमारी आयुषी यांची प्रमुख उपस्थिती होती. क्लबचे सहसंचालक सुरेश वासानी, काळजीवाहक दीपक धानोरकर तसेच सर्व सदस्य कल्याणी मुदलियार, अमृता वाठोडकर, लीना मोनहरे, पूनम अलकरी, वृषाली काळे, सुनीता व्यास, अर्चना देशमुख, दीक्षा राठोड, मिनल हिवराडे, शुभांगी मेटांगे, लता घुडदे, कल्पना नाईक, स्मिता हिरुडकर, किरण गडेकर, राजश्री बोरखडे, मनीषा राऊत, संगीता मोहरपी, रेणुका देशपांडे, मंजुषा साबळे, सरोज गुप्ता, राजूला बोरकर, राखी पांचाडे, देविका गणोरकर, अरुणा घुगे, संजय कुलकर्णी, दिलीप मांडवे, देवेंद्र ठाकरे, प्रवीण जाधव, राजकुमार पिंजानी, प्रकाश ढोळे, उद्धव जुकरे, प्रमोद चव्हाण, प्रमोद नेतनवार, सुभाष महाजन, चंद्रकांत गावंडे, हितेश शेळके, राजू हिरुडकर आदींची उपस्थिती होती. सर्व सदस्यांनी कोमलच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत तिच्या पुढील वाटचालीसाठी यशस्वी हो अशी मनःपूर्वक कामना केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी एकत्र येऊन दिवाळीच्या शुभेच्छा देत आनंदोत्सव साजरा केलाय.